Nashik जिल्ह्यातील येवला तालुक्यात असलेले कृषी विभागाचे 65 एकर शासकीय परिक्षेत्र असून येथे तालुका बीजगुणन केंद्राच्या माध्यमातून अनेक पिकांचे बीज उत्पादन घेऊन ते बियाणे काही संस्थांना तसेच शेतकऱ्यांना दिले जाते. तसेच शासकीय रोपवाटिका असून बागांची लागवड केली आहे. यावेळी कृषी पर्यवेक्षक हितेंद्र पंढरीनाथ पगार यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीवर अधिक माहिती दिली.
आमचं हे जे काही शासकीय प्रक्षेत्र आहे, एकूण 65 एकराचं आहे. याच्यावर तालुका बीजगुणन केंद्राच्या माध्यमातून सोयाबीन, हरभरा, गहू इत्यादी पिकांचं बीजोत्पादन घेतलं जातं आणि ते बियाणं महाबीज वगैरे संस्थांना देऊन शेतकऱ्यांपर्यंत बियाणं पुरवलं जातं. दुसरा पार्ट इथं शासकीय रोपवाटिका आहे. त्याच्यामध्ये आंबा, डाळिंब, चिक्कू, पेरू, सीताफळ, नारळ, जांभूळ इत्यादी पिकांचे मातृवृक्षांच्या बागांची लागवड केलेली आहे आणि त्याचा उपयोग करून आम्ही अगदी प्युअर क्वालिटीचे कलमारोपाचं उत्पादन घेतो आणि शेतकऱ्यांना अतिशय माफक शासकीय दरामध्ये आणि कुठलाही किडी रोगाने मुक्त असे कलमारोपाचा पुरवठा करत असतो. त्यातून शेतकऱ्यांना कुठलीही फसवणूक होत नाही, कारण त्यांनी शासकीय रोपवाटिकेत घेतलं म्हणजे त्याला गॅरंटेड रोपं मिळतात. हे याच्यामध्ये नवनवीन पिकं घेण्याचा, नवनवीन कलमरोपं उत्पादन करण्याचा आमचा प्रयत्न आहे. काही ॲव्होकॅडो किंवा ड्रॅगन फ्रूटसारखे नवीन क्रॉप आता आम्ही इथं लागवडीसाठी घेतलेले आहेत आणि शेतकऱ्यांसाठी ते देखील नजीकच्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. परिसरातील शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीची कास धरावी याच्यासाठी गांडूळ खत प्रोजेक्टला आम्ही महत्त्व देऊन त्याचा प्रचार प्रसिद्धीचं काम केलं. मोठ्या प्रमाणावर इथं गांडूळ कल्चर आणि गांडूळ खताची निर्मिती केली जाते. शेतकऱ्यांना शासकीय दरामध्ये 400 रुपये किलो दराने कल्चर विक्री होते आणि ज्यांना खत पाहिजे त्यांना देखील आम्ही खत उपलब्ध <coughs> करून देतो आणि याच्यापासून 7 ते 10 लाख रुपये दरवर्ष आमच्या शासकीय रोपवाटिकेला त्याचा इन्कम मिळतो आहे. आणि शेतकरी बांधवांनी देखील इथले रिझल्ट पाहून मोठ्या प्रमाणावर गांडूळ खताचा वापर सुरू केलेला आहे. त्याच्यामुळं हा अतिशय सक्सेस स्टोरी या गांडूळ खत प्रकल्पाची आहे.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.